हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भावा बहिणीनं हो का आताच आलो. आपली चावी तिकडं राहिली म्हणल्यानंतर तुम्हाला सांगते. हो का, कुलूप आणखी उघडला नाही गाडीवरनं, आता चालू आहे. आता बघा खुटीनं तोडायचं चालू आहे कुलूप. आणली यांनी खुटी.
काय तर चावी आणली पाडून म्हणले.
कसं काय चालू आहे? काढते आता बिजागरी सकट तोडता का आता?
बघू.
अयो, अयो. भावा बहिणीनं लय अवघड झालं आता कुलपाला. ती पिशवी नसती झटाकली तर चावी आहे अशी राहिली असती.
दारात रवतोय दारात.
दारातच रवायला लागले. भावा बहिणींनो, आता एक कुलूप कसं तरी काढावं लागणार आहे बघा. बारकं बी नाही कुलूप, मोठं लठ आहे.
हे माहिती सर.
मोठ बारकं असतं तर लगेच तुटलं असतं एका ठोक्यात. खालचं निघलं किती, किती जाम आहे. घरात चावी आहे बरं का भावा बहिणीने, एक शिल्लक चावी आहे. तर तुम्हाला सांगते आता ते घरात आत बेडमध्ये आहे. बेडमध्ये आता घरात कुलूपच उघडलं नाही तर आत कसं जायचं सांगा बरं? जायलाच येत नाही. आणि ते कुलूप बारकं सारखं बी नाही तोडायला लगेच, मोठं आहे. गेल्या वेळेस पण तुम्हाला सांगते अशी चावी राहिली होती, पण ती बारकं बारकं नवीनच कुलूप होतं, पण ते बारकं होतं, त्यामुळे मायरूच्या पप्पाने ते मायरूच्या टायमिंगला तोडलं होतं ते कुलूप. आता हे तुम्हाला सांगते मोठं लट कुलूप आहे. अयो चिरलंच किती मी अर्ध ते.
ही असतानाच मोठं कुलूप आहे मित्रांनो.
त्रास करतय ते का निघायला.
ही दोन्ही कुठं याला चाकी आहे ते.
दोन्हीकडनं मोठं लट कुलूप आहे ते. पहिलं बारकं होतं त्यामुळे तुटलं लगेच.
आता घराला तर कुलूप बी नाही आणि काहीच नाही बघा.
ते भेजा मी
गाडीला चावी जरी अडकवली असती तर काय नाही काय झालं असतं, पण आता नाहीच नाही.
आता कोणाच्या ते खाली पडलेली चावी भावा बहिणीने लक्ष गेलं नाही त्या चावीवर. हे करा म्हणते तुम्हाला, तोडा म्हणते, ते बिजागरी नका तोडू.
कसं तोडणार नाही तू? इथं खुटीनं निघाणार, दगडाने हाणून काढते का? कसं काढणार आहे तू? तुझं तरी लाव डोकं म्हणजे मला पण समजेल. अख्ख्या दाराची कडी वाकडी झाली तरी कुलूप निघाला.
जा निघा तू आता वरकुट्यात आली म्हणले खेळायलाच निघणार.
कसं आहे, कुठलं बी ध्यान ठेवून जर मित्रांनो काम केलं तर नाही एवढे तकलीफ.
एक सपाटीनं तुटेल मला असं वाटतंय हो, पण उशीर लागल. एक सपाटीनं लोखंड कापतंय भावा बहिणी.
होय मम्मी, तुझ्या माग का नीट.
तर भावा बहिणींनो आता कुलूप काढाय काय उशीरच लागायचं आहे. आता जी मगाची पूनम ताईच्या नावाने भावा बहिणीनं टायटल टाकला होता, त्यांनी जी मला म्हणल्या होत्या बघा की चोरी केली, चोरी म्हणजे त्या टायटल मी तसा दिला होता भावा बहिणीनं. पण मला माहिती होतं की पूनम ताईनं गंमतच केली म्हणून, पण भावा बहिणीनं मी पण आपली गमतीनंच व्हिडिओ टाकला होता, मी काय असा सिरियस टाकला नव्हता. आता त्यात बरेच म्हणजे ताईची कमेंट आली की पूनम ताईचा आपला विनोदी स्वभाव आहे, त्यांनी काय असं म्हणजे सिरियस घेण्यासारखं लय म्हणजे व्हिडिओ काढला नाही, गमतीत त्यांनी व्हिडिओ टाकला. तर भावा बहिणीने मी तरी कुठंही टाकलेला आहे, मी पण आपला सहजच आपला हे पूनम ताईचा म्हणजे असा गमतीनंच व्हिडिओ ती टाकला होता. टायटल दिलाय बघा त्या व्हिडिओमध्ये, एवढं काय नाही पण त्यांना बोलली आणि काय आपल्या भावा बहिणीनं बोलल्या तर बोलल्या, आपल्या मोठ्या आहे त्या. मी आजपर्यंत त्यांना चुकीचं म्हणजे कुठल्या गोष्टीला ठरवलेलं नव्हतंच आणि ठरवणार पण नाही, कारण किती केलं तर त्यांच्यापेक्षा मी लय लहान आहे. मग त्यांना बोलल्या तरी मी रागाला जाणार नाही भावा बहिणींना काय नाही, कारण की कसं आहे माहिती आहे का, एवढंच की माती घेतली होती मी, पण मी त्या कालवा करतात म्हणून काय मी त्यांना सांगितलं नाही, नाहीतर लगेचच बडबड करतात, म्हणून मी काय म्हणलंच नाही की माती घेतली आणि काय केली. म्हणून आपलं मला खाऊ वाटलं म्हणून दोन घेतलं होतं, त्यात एवढं सिरियस मानलं मी पण नाही आणि त्यांनी पण नाही. तर थांबा भावा बहिणीनं आता कुलूप काढतो. मला पण टेन्शन आलंय भावा बहिणी त्या कुलपाचं आता कवा निघायचं. लय अवघड झालं. ती चावी मीच पिशवी झाडली होती त्यावेळेस बघायला पाहिजे होतं, पण काय तिथं बी व्हिडिओच्या नादात भावा बहिणीनं काय ती मी पिशवी झटाकली आणि परत ते खाली कुठं काय बघितलंच नाही, आणि कुठं कापड्या फिपड्यात पडली असेल तर आवाज बी आला नाही. असं पिशवी झटाकली होती त्यावेळेस तर असा खाली आवाज आला नाही भावा बहिणीने चावीचा. पण आवाज आला असता ना असा चावीचा लगेच घेऊन पिशवीत टाकली असती, पण काय आवाज बी आला नाही आणि काय नाही पिशवीतनं झटकल्यावर कुठं कपड्यावर पडली चावी का काय झालं. मग तुम्हाला सांगते आता लागलंय आपदावं लावायला लागायला, त्यात मोठं लट कुलूप आहे.
काय दरवाजाचं आणि ह्याचं वाटोळच आहे. मला तर माझी मलाच असं वाटायला लागलंय की ती बघितली असती नीटनीटकी तर.
घराचा आपल्या कुलूप किती मोठा आहे हे तरी बघायचं असतं. आता इथे कसं तोडू का? परार्थिक मुदन वाकली दाराची तरी कुलूप निघाला म्हणून सांगतोय दोन कडे ते. कसं लावायचं आता डोकं? कधी बी नाही.
परस असते ना भावा बहिणीनं, परसमध्ये चावी म्हणजे परसमध्ये टाकली की त्यात कोण जात नाही, येत नाही, काढायला बी येत नाही, झटकाय बी येत नाही. ती परस माझी तुटली, तुम्हाला सांगते, ते पिशवीत नेलेले कपडे, बॅग बी तुटली. बॅग असती तरी बी राहिली असती. आता काय करायचं, पडल्यावर पडली.
कुठे जरी वाकडे झाले तरी कुलूप निघाला.
हाणून का बघू, हाणून निघलं तर निघलं.
आणि तूच तरी बघ, तुझ्या तरी लागा निघत हाणून निघतंय. एवढं नेट लावून जर निघत नसलं तर हाणून कसं निघायचं हे मी विचारात पडतोय बा.
त्याला कशाला कापताय?
ही बारीक जर कापत नसलं तर ही मोठं कसं कापायचं या?
मोठं आहे हो का इथं? ही कसं निघायला लागलंय दिसलं का? हो का हे तर हाना म्हणते हो का निघायला लागलंय ते ह्याच्यात. हो ही कडी दिसली का? कडीत निघायला लागलंय, असं ठोका टाकला की निघेल. भाऊ बहिणीनो सगळं आता माझ्यावरच आले, मी काय करू, काय करायचं सांगा बरं. माझं चुकलं, चावी नीटनेटकं मी बघायला पाहिजे होती, नुसतं बोलणं खाल्लं एवढं. तर चला भाऊ बहिणींनो, मी चाबदून आता काढते चावी, बडबड करणारच आहे. तर जर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.